MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कंटेनरची समोरासमोर धडक, एक गंभीर जखमी. कारेगाव कट पॉइंट येथील घटना. भरधाव जाणाऱ्या कंटेनर वाहनाची कंटेनरला समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला. ही घटना रविवार दिनांक 8 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील कारेगाव कट पॉइंट जवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरकडून NL 01 AG 1115 या क्रमांकाचा कंटेनर ट्रक पांढरकवडा मार्गे जात होता, तर पांढरकवडा येथून HR 55 AW 0121 या क्रमांकाचा कंटेनर महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू असल्याने नागपूरकडे विरुद्ध दिशेने जात होता. यावेळी नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील कारेगाव कट पॉइंट जवळ येताच दोन्ही कंटेनर वाहनांची समोरासमोर धडक झाली. ही धडक एवढी जबरदस्त होती, या अपघातात एका कंटेनर ट्रकचा समोरील भाग क्षतिग्रस्त झाला होता. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र HR 55 AW 0121 या ट्रकचा चालक वकील मोहम्मद खान, वय वर्ष 26, राहणार महालुका, हरियाणा हा गंभीर जखमी झाला आहे. अपघात घडताच महामार्गावरील एनआयची चमू त्वरित दाखल होऊन जखमीला उपचारासाठी वडनेर येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले असून घटनेचा पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे. मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.